आमची ऐश्वर्या आज कॉलेज बंक करून आली आहे. का बरं आली आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. रात्री शुभम घरी आला आणि आज परत जावं लागतंय आम्हाला पुण्याला. हॅलो, मी नंदिनी, स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगची सुरुवात गाडीमधूनच करतोय. आज खूपच धावपळ झाली, जसं मी मागा व्हिडिओमध्ये दाखवलं, ऐश्वर्या कॉलेज बंक करून घरी.
करायची नाही,
टाईल मारायची नाही.
कसा चालवतो आमची शुभम गाडी? का हो शुभम, गाडी कशी चालवतो?
टाईल मारून.
असं हात सोडून दे, मोबाईल घे, एकच कर, हेच कर.
एकाच हाताने चालवतो का?
अशी नाही.
आंदोलकांना शांत करावं असं देखील मनोज जरांगेंनी सांगितलेलं आहे.
रस्त्यात धुके आणि पाऊस लागला.
लागलाच का बरं?
हो ना, लागला. अरे तुला नाही लागला का रे?
गाडी
तर आमच्या शुभमला नाही लागला, मला लागला.
गाडीला.
2 तारखा आहे इमर्जन्सी पुण्यात जायला.
इतके मस्त वातावरण होते, कधी पाऊस, कधी धुके, कधी ऊन. व्हिडिओमध्ये निसर्गाचे सौंदर्य बघून तुम्हालाही काय वाटते ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धावपळीमध्ये निसर्गाच्या सानिध्यातले काही क्षण तुमच्यासोबत शेअर करते.
मी फायनली पोहोचलोय पुण्यात. पुण्याच्या चाकण एरियामध्ये घुसताच ही प्रचंड अशी ट्रॅफिक लागते. ही ट्रॅफिक कधीच चुकत नाही माणसाला. जर कोणी पण पुण्यात येत असेल त्यांना ही ट्रॅफिक लागते म्हणजे लागतेच नक्की. कोणत्याही टायमिंगला ऑफिस आवर्स मध्ये आलात तर अटकलेच समजा. आता तरी ऑफ टाइम आहे तरी पण गणपतीमुळे होईना किंवा मग मराठा आरक्षण मोर्चामुळे इकडे भरपूर अशी ट्रॅफिक लागलेली आहे रस्त्याने. पाऊस थांबतोय येतोय, थांबतोय येतोय, आणि सोबत हे बोर झालेले तोंड. आणि हे आमचे रॅश ड्रायव्हिंग करणारे आमचे पप्पा, हे आज अत्यंत वेगाने काहीतरी वेगळीच ट्रॅफिक करत गाडी चालवत आहे. 2 तासामध्ये सिन्नरवरून आम्ही चाकणपर्यंत पोहोचलोय.
पुण्यामध्ये एंट्री केल्यानंतर पहिलं टेन्शन येतं ते ट्रॅफिकचं. त्या तुलनेत आम्हाला काही विशेष ट्रॅफिक नव्हती लागली आज. चला, इथून सिग्नल लागायला सुरुवात झाली. इथे आम्हाला पहिला सिग्नल लागला. पोहोचलो आम्ही पुण्यात.
हा ठीक आहे, चालतंय.
शुभमला सोडल्यानंतर आम्ही नाश्ता करण्यासाठी आलो आहे. ऐश्वर्या व तिचे पप्पा पिझ्झा ऑर्डर करताय आणि फायनली आमची ऑर्डर आलेली आहे, पिझ्झा, पास्ता. शुभम आणि त्याचा फ्रेंड आनंद त्यांचे इंटरव्ह्यू झाल्यानंतर ते आम्हाला जॉईन झाले. कॅम्पस थ्रू सिलेक्शन झालेले होते दोघांचे इंटरव्ह्यूसाठी. आणि सकाळी अचानक सरांचा फोन आला शुभमला इंटरव्ह्यूसाठी, त्याच्यामुळे आमची फजिती झाली. शुभमने त्याची आमच्याशी ओळख करून दिली आणि आमच्या थोड्याशा गप्पा झाल्या. खूप छान वाटलं आम्हाला त्याला भेटून. पोटोबा झाल्यानंतर विठोबा करायला चाललोय, म्हणजेच आपल्या पुण्यातले जे मानाचे गणपती बाप्पा आहे त्यांचे दर्शन घेण्यासाठी चाललोय. शुभम कार पार्क करतोय आणि बाहेर पाऊस चालू आहे. कार पार्क केली आणि आता आम्ही दर्शनासाठी निघालो. मानाचे पहिले गणपती बाप्पा कसबा गणपती यांच्या दर्शनासाठी चाललो.
जावळीच्या जंगलातील हत्ती सापडणार नाही. अशा जावळीच्या अभयारण्यात लक्ष एखादी वीज पडून उभं रान जळून जावे तरी तीच.
दर्शन रांगेत उभे राहिलो आणि व्हिडिओ घेतला थोडासा. कसबा गणपतीची मूर्त खूपच सुंदर होती, तिचा फोटो तुमच्यासोबत शेअर करते. बाप्पांचे दर्शन झाल्यावर खूपच फ्रेश वाटले. आता पुढील बाप्पांच्या दर्शनासाठी चालले. बाप्पांची छान अशी मूर्त.
जय देव जय देव रत्न खचित गौरी कुमारा चंदनाची उटी कुंकुमेश्वरा.
श्रीमंत भाऊसाहेब रंगारी मानाचे दुसरे गणपती बाप्पा, आता यांचे दर्शन घेऊ. बाप्पांचा जवळून घेतलेला फोटो तुमच्यासोबत शेअर करते. याच्यानंतर श्रीमंत श्री दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचे दर्शन करण्यासाठी चाललो.
भरपूर फुलाचे स्टॉल होते. आत्मा बाबू गेनू मंडळ एंट्रीला बघा किती छान आहे ना.
तसंच काय रे नाशिक या आपल्या वाशी मार्केट सारखंच.
आता आम्ही आलोय तुळशीबागेत. आता कारकडे चाललो आणि आता घरी निघतोय.
सिन्नरला जात असताना रस्त्यातच आम्ही आकाश हॉटेल येथे जेवण्यासाठी थांबलो आहे. खूप छान गणराज आहे. आमचे शुभम राजे मेनू कार्ड चेक करताय. बघू आज कोणती वेगळी ऑर्डर देत आहे. स्टार्टरसाठी नूडल्स ऑर्डर केल्या. स्टार्टरमध्ये नूडल्स घेतल्या, शेवभाजी आणि काजू करी घेतली जेवणासाठी. जेवण वगैरे आटोपले आमचे आणि आता परत आमचा प्रवास सिन्नरच्या दिशेने सुरू झाला.